तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यात जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी आता या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही जमा होणार आहे. कारण या 14 जिल्ह्यांसाठीचा नुकसान भरपाई निधी हा आता वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GR मधून आपण पाहणार आहोत हे 14 जिल्हे नेमके कोणते आहेत याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यामध्ये माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या GRचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही या GRची प्रस्तावना पाहू शकता. त्यानंतर आपण या GRमधील शासन निर्णय पाहूया की ज्यामध्ये वितरित करण्यात येत असलेला निधी व या 14 जिल्ह्यांची यादी ही देण्यात आलेली आहे. त्यामध्ये शासन निर्णय माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 120 कोटी 33 लक्ष 87 हजार एवढा जो निधी आहे तो निधी आता या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी मान्यता ही देण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामधून आपल्याला पाहायला मिळत आहे की खालील जी यादी दिलेली आहे या GRमध्येच त्या यादीमधील 14 जिल्हे, त्या 14 जिल्ह्यासाठी हा एवढा मोठा निधी, हा नुकसान भरपाई निधी आता वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहूया हे 14 जिल्हे नेमके कोणते आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये असणार आहे आणि या जिल्ह्यांना किती हेक्टर मर्यादेमध्ये मदत ही देण्यात येणार आहे याविषयीची माहिती. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे विवरणपत्र आहे की ज्यामध्ये या सर्व विषयाची माहिती देण्यात आलेली आहे. या विवरणपत्राची दिनांक तुम्ही पाहू शकता 30 ऑक्टोबर 2025 अशा प्रकारची येथे दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर ही जी मदत देण्यात येणार आहे ही मदत 2 ते 3 हेक्टर मर्यादेमध्ये आणि यामध्ये वाढीव 1 हेक्टरचा देखील समावेश हा शासनाने केलेला आहे. त्यानंतर आता आपण पाहूया यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला येथे जिल्हे पाहू शकता, यामध्ये वर्धा आहे आणि त्यानंतर या वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही सप्टेंबर 2025 मधील मिळणार आहे आणि यामध्ये शेतकरी संख्या किती आहे याची देखील माहिती येथे देण्यात आलेली आहे. 14 जिल्हे असल्यामुळे शेतकरी संख्या, त्यानंतर कालावधी हे खूप सारं मोठं आहे, त्यामुळे आपण फक्त जिल्हे आणि कालावधीच पाहत आहोत आणि जी शेतकरी संख्या आहे, बाधित क्षेत्र आहे व त्याचबरोबर वितरित करण्यात येत असलेला निधी हा देखील आहे. याविषयीची देखील माहिती या 3 लेनमध्ये देण्यात आलेली आहे. येथे सुरुवातीला बाधित शेतकरी संख्या आहे, येथे क्षेत्र आहे व येथे वितरित करण्यात येत असलेला निधी आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून देखील ही माहिती सविस्तर पाहू शकता. तर आता आपण सध्या नुसते जे कोणते जिल्हे आहेत की कोणकोणते जिल्हे यामध्ये आहेत त्याविषयीची माहिती येथे पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला आपण वर्धा पाहिला, त्यानंतर अमरावती आहे. अमरावतीमध्ये जून 2025 कालावधी, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, त्यानंतर पुन्हा अमरावती आहे. पण अमरावती जिल्ह्यामध्ये आता जुलै ते ऑगस्ट 2025 या कालावधीत झालेल्या नुकसान ही जी नुकसान आहे त्या नुकसानीवरती नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर पुन्हा तुम्ही पाहू शकता येथे बुलढाणा आहे, पण नुकसान कालावधी जुलै 2025 आहे. त्यानंतर अमरावती आहे आणि नुकसान कालावधी जुलै 2025 अशा प्रकारचा असणार आहे. त्यानंतर आता आपण पुढील जिल्हे त्याची माहिती येथे पाहूया. तर त्यानंतर त्यामध्ये अकोला असणार आहे, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम हे जिल्हे यामध्ये असणार आहेत आणि या जिल्ह्यांसाठी देखील ऑगस्ट 2025 नुकसान कालावधी हा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये यवतमाळ जिल्हा, या यवतमाळ जिल्ह्याचा देखील समावेश आहे आणि या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2025 मधील नुकसान भरपाई कालावधी हा असणार आहे. तर शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र व वितरित करण्यात असलेला निधी हा देखील तुम्ही पुढे पाहू शकता. आता त्यानंतर तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, या विभागातील धाराशिव आहे. धाराशिवमध्ये जून ते सप्टेंबर 2025 मधील नुकसान भरपाई निधी हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर पुणे विभाग, पुणे विभागातील सोलापूर जिल्हा आहे आणि या सोलापूर जिल्ह्यासाठी देखील सप्टेंबर 2025 मधील नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना जमा होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची एकूण एक माहिती आहे की या सर्व जिल्ह्यामध्ये जी नुकसान भरपाई आहे ती आता वितरित करण्यात येणार आहे. कारण या सर्व जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई निधी हा येथे तुम्ही पाहू शकता एवढा मोठा जो निधी आहे तो येथे वितरित करण्यात येणार आहे आणि या वितरणाविषयीची मान्यता ही देखील या शासन निर्णयाने देण्यात आलेली आहे. तर आपण या शासन निर्णयामधील विवरणपत्राद्वारे माहिती पाहिली की यामध्ये जे 14 जिल्हे होते ते 14 जिल्हे नेमके कोणते होते आणि त्या 14 जिल्ह्यामधील बाधित शेतकरी संख्या व त्याचबरोबर त्यांच्यासाठी वितरित करण्यात येत असलेला एकूण निधी हा देखील किती आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.